नमस्कार मंडळी, शुभ सकाळ सर्वांना. तर बघा आता आपले कांदे काढायला चालू केल्यात. हे बघा कालपासून एवढे 2-3 सारं काढल्यात, कारण उशीर लागते कशामुळं, ह्याच्यात आहे गवत लय मोठं. हे असं गवत गवत बाजूला काढावं लागतंय आणि मग कांदे काढायचे, त्यामुळे उशीर लागलाय. दोनदा तीनदा खरपून सुद्धा एवढं गवत आलंय. एकदा फवारलं दोनदा फवारलं तरी पण सगळं जळालं नाही गवत. आणि कसं इथं ह्या वाटणीत आहे का ना, पुळवरून पाणी वाहून आलेलं असते, त्यामुळं सगळं बी सगळं आमच्या शेतात येऊन बसते आणि एवढं वापून येतं आहे ना नुसतं त्या ठोंबड्याचं शिपीचं गवत आहे, म्हणून उशीर लागतात कांदे काढायला. तर हे आपलं पेरलेला कांदा आहेत बघा. तुम्हाला एका दिवाळीमध्ये एक व्हिडिओ टाकलेला होता बघा मी पेरलेला कांदे, तर त्याचे बघा असे कांदे आले, तर लय छान कांदे आलेत. पेरलेला कांदा चांगला येतो, फक्त उशीर लागतो त्याला, कारण 5 महिने लागते तर पेरल्यावर कांदा, कारण पेरायचा वापून यायचं आणि लावायचा कांदा कसा आधीच रोप तयार असते, त्यामुळे लावलेला कांदा 4 महिन्याच्या आधीच निघतो. तर हे असं छान कांदा आल्यात बघा पेरलेला. आणि लावण्याचं कसं बाया लावायला जास्त लागतं, पेरल्यावर थोडं कमी लागतं, तर फक्त पातळ पातळ वापलेलं ते तेवढं लावावं लागते, तर नाही तर चांगला येतो बघा कांदा. तर हे असं एवढं आणि 3-4 सारं राहिलं तर काढायचं. आणि बाया पण लावल्या आहेत 2. हे आता बघा कांदा लावायच्या वेळेस आहे का ना, माणसाने बऱ्याच जणांना कांद्याला भाव आहे, 100 रुपये किलो कांदे होते त्यावेळेस म्हणून लावले कांदे. आणि आता भाव पूर्ण कमी झाला आहे, आता 20 रुपये किलो, कुठं 15 रुपये किलो असा कांदा आहे. तर बघा ही शेतकऱ्याची किती परीक्षा आहे म्हणायचं, कारण लावायच्या वेळेस चांगला भाव असते म्हणून काहीतरी शेतकरी करायला जातो, 2 घास पोटात जाते म्हणून. आणि कांदे असं काही बी कोणता बी करा की असं निघायच्या वेळेस असं होते, पूर्ण भाव उतरतो ते बी माल बघून. 20 रुपये किलो सगळ्यात चांगला माल असला ना तर 20 रुपये किलो. तर हे बघा आमचा किती छान कांदा आहे. तर भाव आता कसा मिळतोय काय माहिती नाही, कुठं न्यावं ते पण काय माहिती नाही. आता बघू, आता जिकडं भाव चांगला भेटन तिकडं न्यायचं आहे. आणि खर्च तर किती जात आहे, सगळा निम्मा खर्च तर जातो. आणि आता ह्याला बघा भरायला म्हणलं तर पोती लागते, तर पोतं एक पोतं 30 रुपयाला पोत आहे, 30 रुपये 35 आहे, हां 30-35 रुपयाला एक पोतं म्हणतात. ती 5-6 हजार रुपये त्या पोत्याला जाते, तर बायकांना 400 रुपये हजेरी बायांना. आणि पुन्हा इथून मार्केटमध्ये न्यायला पिकअप काही केलं ना टेम्पो, तर त्या टेम्पोला भाडं वेगळं, म्हणजे 10-15 हजार रुपये आमचे असेच जातात. आणि आता एवढ्यात ही किती कांदे होत्या त्याची सगळं शिल्लक राहून, आणि 5 महिने ह्याला झटलेलं आहे, तर फवारणी म्हणा, ह्याची खतपाणी म्हणा, खुरपण म्हणा, खुरपायला बायाला किती मोठे पैसे गेलेत. म्हणजे आहे ना एवढं उत्पन्न काढून आहे का ना किती शिल्लक राहत असं नाही, तुम्ही हिशोब करून नक्की सांगा. कारण इतकं म्हणजे एवढं रातनं दिवस झटायचं झटायचं आणि असं तोंडात घास घालायच्या टायमाला त्याचा भाव निव्वळ झिरोवर येतो. आता बघा, निम्याला निम्मं सुद्धा आम्हाला राहत नाही याच्यातलं. नुसतं फुकटची फाकट वाटून यायचं काम आहे. पण आता हाय ही उगं शेत रान रिकामं करायचं म्हणून काढायचं म्हणून काढायचा कांदा, नाहीतर काय सुद्धा परवडत नाही. आता चार पाच बाया लावल्यात आणि आता आणि कापायचेत कांदा या, हे बुडक्या कापून वाळून पोत्यात भरून मग विकायला न्यायचं. तर बघा एवढं राहिलं तर. आणि गवत असल्यामुळे आहे का ना जास्त उशीर लागायला लागला. आणि आम्ही सकाळी चहा चपाती खाऊन आलेलो इथं, एवढं लवकर सकाळी आलेलो आहेत. आता बघा आता 8 वाजलेले आहेत, 8, 8:30, 9 वाजत आले आता. तर एवढं लवकर सकाळी आलं तर जाताना पण थोडा उशीर होतो, कारण ऊन एवढं दुपारी लागतंय ना, मग दिवस 5 वाजता दिवस मावळूस तर काढायचं आणि मग घरी जायचं. आणि लांब आहे थोडं इथून, पण जावं लागतं यावं लागतंय तर, कारण एवढंच लांब आहे शेत आपलं. पाण्याची विहीर आहे खाली एक, आणि एवढं काढायचं. आता बाया येऊस तर आहे का ना, आम्ही पार एक एक अर्धा अर्धा सारा लावतो. बाया येतात 10:30 11 वाजता बायाला यायला. बायाला 11 वाजतात आणि लगेच 6 वाजायच्या आधी, दिवस वावळायच्या आधी तर लगेच हां निघाल्या बाया घरी. कसं रोजगार तरी द्यावा मला ते खरं त्या रोजाने केलेलं बरं वाटतं बघा. हे काय सुद्धा राहत नाही बघा, एवढं राहत नाही दिवस झटायचं, नुसतं शेती आहे म्हणून आहे एवढं झटायचं झटायचं आणि काय निम्याला निमं राहत नाही. ते रोजगार करून खाल्ल्याला खरंच परवडत असं. असली शेतकऱ्याची परेशानी आहे बघा. म्हणायला शेतकरी चांगला आहे आणि दिवस बी बेकार तितकंच आहे, चांगलं बी तितकंच आणि बेकार बी तितकंच. तर काय काय करायचं आणि काय नुसती शेतकऱ्याला नुसत्या परी पेपर कसं देत असते तर 10वी 12वी 13वीचं, तसं हे आम्हाला पेपर देत चालावं लागते. तर काय आता हे निसर्गाचं हेच आहे म्हणायचं. तर काय आता कोण्यातरी पानावर, पहिल्या पानावर लिहिलेलं असं शेतकऱ्याचं नाव, त्याच्यामुळे जरा लय परीक्षा सगळ्या शेतकऱ्याला द्यावं लागतं. तर एवढा भारी कांदा आणून आता चला आता पोहे कांदे पुन्हा चिवड्यात पिवड्यात कांदा टाकून मस्त खावा. आता आम्ही काढतो कांदा, एवढं काढायच्यात बाया येऊस आणि अर्धा अर्धा सारा लागला पाहिजे, एवढे छान आलेत कांदे बघा. चला तर बाय मंडळी, चला पूर्ण व्हिडिओ बघा, आवडा तर लाईक शेअर पण करा आणि शेतकऱ्याची कशी मजा ही पण बघा. <laughs> कारण उन्हातानाचं एवढं कष्ट करावं लागतंय आणि भाव म्हणलं का ना की झिरो भाव भेटतो. झिरो बी म्हणायचं नाही, देवाची देणं तेवढीच आहे आणि तेवढीच घ्यायची आणि खायची गप, असंच म्हणायचं, दुसरं काय म्हणायचं नाही. आता शेतकऱ्याच्या आला आदल्या जन्मीचं काहीतरी असन तेव्हा तर शेतकऱ्याला एवढं झटपट घ्यावं लागते, तर एवढं दुःख सहन करावं लागतंय. चला बाय, आता बोलायचं झालं आणि पात माझी महाग राहीन. चला बाय बाय.